सरडे बहुधा सकाळच्या वेळी ऊन खाण्यासाठी कुंपणावर येऊन बसतात. त्यामुळे त्यांच्या शरीराचे तापमान विशिष्ट पातळीपर्यंत वाढते व दिवसभर त्यांना सहजपणे हालचाली करता येतात. सरडा वृक्षवासी आणि कीटकभक्षी आहे. त्याचे मुख्य अन्न कीटक असून अधूनमधून तो लहान सरपटणारे प्राणी आणि स्वतःपेक्षा आकारमानाने लहान असलेले सरडेही खातो. त्याच्या जबड्यात दात असतात, परंतु त्याला दातांनी भक्ष्य फाडता येत नाही. त्यामुळे बहुतेक वेळा तो भक्ष्य गिळतो. सरड्याच्या शरीराच्या त्वचेच्या रंगात बरीच विविधता असते. त्यांचा रंग एकसमान तपकिरी, राखाडी किंवा पिवळसर असू शकतो. पाठीवर रुंद करड्या रंगाचे पट्टे असून अधूनमधून पिवळे पट्टे दिसतात. पोटाकडील भाग फिकट पांढरा किंवा पिवळसर असतो. शेपटीवर फिकट तपकिरी वलये आढळतात. नराच्या गळ्याखाली काळसर, आडवा, दांड्यासारखा पट्टा असतो. पूर्ण वाढ न झालेल्या सरड्यांच्या चेहऱ्याच्या भागावर गडद काळे पट्टे असतात. प्रजनन काळात नरामध्ये डोक्याच्या व मानेच्या खालचा भाग भडक लालसर रंगाचा होतो, तर मादीच्या शरीराच्या वरच्या प्रत्येक बाजूस एक फिकट पिवळा पट्टा आढळतो. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्याला सरडा प्राण्याची माहिती? नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.